महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीमध्ये महत्त्वाचा वाटा असणारा मुंबई महानगर क्षेत्रातील आधुनिक आणि गतिशील भाग म्हणजे आपला ठाणे विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीसाठी मोलाचं योगदान देणाऱ्या ह्या मतदारसंघाला अनेक प्रकल्प, योजना आणि विकास कामांच्या माध्यमातून समृद्ध आणि सक्षम करण्याचं काम केलंय आपल्या भाजपनं.
बीजेपी का पहले से ही, जब से बना है तब से सशक्तिकरण के लेडीज के, बच्चों का और सबका विकास के लिए सोचती है.
ठाणे वसई जलवाहतूक मार्ग व्हावा ही प्रत्येक ठाणेकराची इच्छा पूर्ण केली ती आपल्या भाजप सरकारनंच. हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी देऊन भाजप सरकारनं हा प्रकल्प पूर्ण केला. पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास फक्त सत्तर मिनिटात शक्य झाल्यानं ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका झाली. त्याचबरोबर ठाणे मेट्रो लाईन प्रकल्पामुळे ठाण्याच्या अंतर्गत भागात प्रवास करणं ठाणेकरांसाठी सोयीचं होणार आहे.
ठाणे शहरात मेट्रो प्रकल्प सुरू झाल्यावर म्हणजे ट्रॅफिक कोंडी कमी होईल, नागरिकांची सोय होईल, जी गैरसोय होते ती कमी होईल, नागरिकांना जी अडचण होते येण्या जाण्याची त्याच्याने ती सुलभ झाली, चांगलंच आहे, चालू.
थाना में मेट्रो आएगा ना तो ये कापूरबावड़ी का थाना में आने का जो ट्रैफिक है ना, वो ट्रैफिक खत्म हो जाएगा. और तीन हाथ नाका से लेके ओला तक जो लोग ट्रैफिक में मरते हैं, बाइक लेके, कार लेके, ऑटो लेके, वो नहीं मरेंगे और सुविधा हो जाएगी. और सारा जो घोड़बंदर बना हुआ है ना, वो मेट्रो के आसपास बना हुआ है, तो लोग मेट्रो से उतर के वॉकिंग भी अपने घर पर जा सकते हैं, तो उनका जाने आने का टाइम बचेगा, पैसा बचेगा.
महिला सन्मानाचं ध्येय असलेल्या भाजपनं महिलांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं प्रवास केल्यास तिकीट दरात पन्नास टक्के सवलत दिली, उज्ज्वला गॅस कनेक्शन दिलं. इतकंच नाही तर अन्नपूर्णा योजनेतून वर्षाला तीन मोफत सिलेंडर देऊन महिलांची वर्षानुवर्षेच्या धुरातून सुटका केली. एवढंच नाही तर महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. ह्याला म्हणतात महिला सक्षमीकरण.
पण एक अ, स्वतःचा काहीतरी पैसे म्हणून ते त्यांच्याकडे येणार.
आम्ही पहिल्या रिक्षाला तेवीस, पंचवीस, तीस रुपये घालवायचं ना, आम्ही रिक्षाने रो बसने तर आम्ही रोज पाच रुपयाने जातो. खूप आनंद झाला उलटा आम्हाला.
आम्ही पहिलं चुलीवर जेवण करत होतो, आता बरं वाटतं गॅस दिला आम्हाला, पैसे वाचले आमचे. मोदी चांगला माणूस आहे, चांग गरिबांसाठी चांगलं करतो बेटा. हा, आता तीन सिलेंडर मिळणार आहे आम्हाला. बरं, लय चांगलं झालं, पैसे वाचते तेवढे आमचे ना.
आर्थिक विकासासोबतच शैक्षणिक विकास आणि मानसिक आरोग्याची काळजी भाजपनं नेहमीच घेतली. त्यामुळेच आपल्या ठाण्यात नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू होत आहे. या धकाधकीच्या जीवनात मानसिक आरोग्याची काळजी घेतली जावी म्हणून आधुनिक मानसिक रुग्णालय सुरू करण्यात आलंय. जनधन खात्यांमुळे पात्र लाभार्थ्यांना अटल पेन्शन योजना तसंच अनेक योजनांचा कुठल्याही मध्यस्थाशिवाय त्वरित लाभ मिळवता येतो.
भाजप सरकारमुळे आम्हाला स्वनिधीची योजना मिळाली. स्वनिधीमुळे माझा कपड्यांचा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये मला कपड्यांचा माल भरायला वगैरे माझा व्यवसाय वाढवायला मला खूप मदत झाली.
गरीब पात्र लाभार्थ्यांना आवास योजनेअंतर्गत राहायला घरं आणि कौशल विकास योजनेतून हाताला काम देऊन भाजप गोरगरिबांचा आधार झालाय. एकूणच ठाण्याच्या सर्वांगीण विकास आणि ठाणेकरांचं कल्याण हा ध्यास घेऊनच भाजप काम करतोय. म्हणूनच येत्या निवडणुकीत भाजपला मतदान करू आणि आपलं भविष्य सुरक्षित करू.